मित्रांनो, दिल्ली अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भारतातील प्रसिद्ध बंदरे, इम्पॉर्टंट पोर्ट्स इन इंडिया काय बघणार आहोत? Important ports, P O R T, port म्हणजे बंदर. बंदराचे दोन प्रकार आहेत, एक नैसर्गिक बंदर, दुसरा आहे मानवनिर्मित बंदर. असे ठिकाण आहे ज्या ठिकाणी समुद्राच्या कडेला खडक आहे, जिथं जहाज जाऊन थांबू शकते आणि माणसं चढ उतार करू शकतात, ते नैसर्गिक बंदर. जसं मुंबई हे काय होतं, आधी नैसर्गिक बंदर होतं, पण नंतर त्या ठिकाणी कृत्रिम बंदर बांधण्यात आलं, म्हणजे माणसांनी बंदर बांधले, म्हणजे मोठे जहाज तिथं थांबू शकतात. काही ठिकाणी असे बंदर आहेत जिथं गाळ आहे नुसता, जहाज आलं की फसून बसतंय गाळामध्ये. काय बसतंय? फसून बसतंय. मग ती गाळ काढून त्या ठिकाणी भिंती बांधून असे मोठे मोठे बंदर, पोर्ट तयार केलेत. मोठे जहाज येतात आणि मोठे कंटर कंटेनर ट्रक असतात का, त्या तिथं उतरल्या जातात. एका जहाजावर शंभर, दोनशे, तीनशे, हजारोपर्यंत ट्रक असतात. ते मोठे कंटेनर, आलं का लक्षात? तर ते विदेशातून येतात आणि सर्वात स्वस्त जलवाहतूक आहे ह्या जगामध्ये. काय आहे? सर्वात स्वस्त जलवाहतूक आहे. आपण विमानानं, रेल्वेनं आणि रोडनं जेवढा खर्च लागतो तेवढा पाण्यामध्ये जास्त वस्तू येतात कमी पैशामध्ये. आलं का लक्षात? पाण्यामध्ये एक कंटेनर येऊ शकतो तर दीड हजार पर्यंत कंटेनर येऊ शकतात तेवढे एका जहाजावर. पण विमानामध्ये किलोवर वजन घेऊन जावं लागतं, म्हणजे एक कंटेनर नेणं शक्य नाही, तेवढं महाग पडतंय. म्हणून सर्वात स्वस्त कोणती वाहतूक आहे? जल वाहतूक. The cheapest way of transport is waterway. म्हणा, cheapest waterway for transport, transport वाहतुकीसाठी. ठीक आहे, लिहून घ्या. चला, हे बघा, हे भारताची आहे पूर्व बाजू, ही आहे पश्चिम बाजू. आता आपण बघणार आहोत सुरुवातीला पूर्व बाजूकडील बंदरे. कोणत्या बाजूकडील? पूर्व बाजूकडील. आता सुरुवातीला तुम्ही लिहित चला चालू मध्ये. इकडे बघा, सुरुवातीला काय दिलेलं इथं? एक बंदर दिलेलं आहे, त्या राज्याचं नाव पण त्या ठिकाणी दिलेलं आहे. राज्याचं नाव आहे पश्चिम बंगाल. काय आहे? पश्चिम बंगाल. या ठिकाणी आहे वेस्ट बेंगॉल. काय आहे? वेस्ट बेंगॉल. आणि त्या ठिकाणी कोणतं बंदर आहे? तर हल्दिया. कोणतं बंदर आहे? हल्दिया. हा, नंबर दोनचा आहे पाराद्वीप. कोणता आहे? पाराद्वीप. कोणतं राज्य आहे? ओडिसा. ठीक आहे. त्यानंतर आता जाऊया आंध्र प्रदेश. कोणतं राज्य आहे? Andhra Pradesh. This is a Andhra Pradesh state. ठीक आहे. The capital of Andhra Pradesh is Amaravati and old capital of Andhra Pradesh is Hyderabad. हा, आता हैदराबाद कोणाची आहे? तेलंगणाची राजधानी आहे. चला, तर आंध्र प्रदेशमध्ये भरपूर असे बंदर आहेत. नंबर एक काकीनाडा, म्हणा काकीनाडा, मछलीपट्टणम, त्यानंतर कृष्णपट्टणम, त्यानंतर कट्टपाली, एन्नोर, नाही हे तामिळनाडूमध्ये येते. ठीक आहे, हे झाले आंध्र प्रदेश, ओडिसा आणि पश्चिम बंगाल मधील तीन बंदर. ठीक आहे, तर आंध्र प्रदेश मधील सर्वात मोठं आणि महत्वाचं जगप्रसिद्ध बंदर आहे विशाखापट्टणम. कोणतं आहे? विशाखापट्टणम या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी पश्चिम बंगाल आहे, त्याचं कुठं? हल्दिया. हे तीन राज्य झाले. ठीक, त्यानंतर आता पुढे जाऊया. या ठिकाणी बघा, आता तामिळनाडू या ठिकाणी सुरू होत आहे तामिळनाडू.
आता तामिळनाडूमध्ये बघा, कोणतं राज्य सुरू झालं आता? तामिळनाडू. मगाशी बघितलं आपण, लक्षात राहू द्या. पश्चिम बंगाल, Odisha, Andhra Pradesh. Now we are seeing port of Tamil Nadu.
Now we are Port of Tamil Nadu.
There are so many ports
There are so many ports
in Tamil Nadu.
Tamil Nadu.
बघा, सच ॲज, जसे की नंबर वन बघा या ठिकाणी दिलेले एन्नोर, त्यानंतर चेन्नई, तामिळनाडूची राजधानी चेन्नई, ठीक आहे.
Such as, जसे की चेन्नई,
त्यानंतर नागापट्टणम किंवा पट्टिनम आणि त्यानंतर तुतीकोरिन. कोणता आहे? तुतीकोरिन. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन काय आहे की तुतीकोरिन आणि कोचिन हे दोन आहेत ते वेगवेगळे आहेत, पण उच्चार किंवा नाव सारखं असल्यासारखं वाटतंय. तर कोची कुठं आहे? केरळमध्ये. कुठं आहे? केरळ. केरळची राजधानी तिरुअनंतपुरम. आलं लक्षात? आणि तुतीकोरिन किंवा तुतीकुडी किंवा तुतीकोरिन कुठे? तामिळनाडूमध्ये. ठीक आहे. भारताच्या दक्षिणेकडे दोन राज्य आहेत. कोणते कोणते आहेत? एक तामिळनाडू आहे आणि एक केरळ आहे. हे दोन राज्य आहेत दक्षिणेकडे. आणि भारताच्या सर्वात दक्षिणेकडील जे टोक आहे ते आहे कन्याकुमारी. या ठिकाणी काय आहे? कन्याकुमारी. या ठिकाणी स्वामी विवेकानंदाचं स्मारक आहे. आणि आपल्या भूसीमा, जमीन, कोणती सीमा? भूसीमेचं शेवटचं टोक आहे. ठीक आहे. त्यानंतर आता आता जाऊया आपण पश्चिम बाजूकडे. कोणती बाजूकडे? पश्चिम बाजूकडे. आता पश्चिम बाजूकडे कोणते कोणते बंदर आहेत तर लक्षात राहू द्या. सर्वात खाली केरळ राज्य आहे. कोणतं राज्य आहे? केरळ. बघा, this is a eastern side म्हणा, this is eastern side, east side, west side, western port of India.
East side, west side, western port of India.
It is very important topic
It is very important topic
for competitive examination
competitive examination
like U P S C, M P S C, police भरती and army भरती.
U P S C, M P S C, police भरती
This is a G K. This is a G K means general knowledge, and this question always ask in exam. बघा, हा प्रश्न नेहमी विचारला जातो, ऑलवेज विचारला जातो. ऑलवेज म्हणजे नेहमी. तर बघा आता केरळमध्ये आहे अलपुझा, त्यानंतर कोची, त्यानंतर या ठिकाणी बॉर्डरवर आहे कर्नाटक आणि केरळच्या मंगळुरू, हे कर्नाटकमध्येच आहे. आलं का लक्षात? कर्नाटकमध्ये मंगळुरू. त्यानंतर दुसरा आहे हा गोवामध्ये आहे मार्मा गोवा आणि पणजी. पणजी कशाची राजधानी आहे? गोव्याची राजधानी पणजी. भारतातील सर्वात लहान राज्य गोवा. हा ठीक आहे. हे झाले पश्चिमेकडील, ते झाले पूर्वेकडील. ठीक, त्यानंतर पुढे चला आता.
आता बघूया महत्वाचे बंदर या ठिकाणी उत्तरेकडून गुजरातच्या बाजूला. तर या ठिकाणी बघा कोणते कोणते बंदर इथं. हे बघा, सगळ्यात वरच्या बाजूला आपण गोव्यापर्यंत आला. सर्वात लहान राज्य गोवा, ठीक आहे. गोव्याची राजधानी पणजी आणि पणजी हे सुद्धा एक काय बंदर आहे, जिथं विदेशातून, युरोप खंडातून, त्यानंतर आफ्रिका खंडातून जहाज आलेले थांबतात तिथं, ठीक आहे. मोठे मोठे जहाज कुठं थांबतात? त्या ठिकाणी. त्यानंतर आता या महाराष्ट्रामध्ये, कुठं? महाराष्ट्रात. बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं बंदर आहे मुंबई. कोणतं आहे? मुंबई बंदर आहे. त्यानंतर या ठिकाणी आहे मुंबई, ठीक आहे. त्यानंतर दुसरं जवाहरलाल नेहरू पोर्ट, आलं का लक्षात? याला जे एन पी टी म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? J N P T, Jawaharlal Nehru port. आणि दुसरं आहे मुंबई बंदर, ठीक आहे, मुंबई. त्यानंतर हे महाराष्ट्रामध्ये झाले. आता जाऊया गुजरातमध्ये, सुरत. गुजरातमध्ये सुरत. सुरत कशासाठी प्रसिद्ध आहे? साड्या आणि कपड्यासाठी, ठीक आहे. त्यानंतर भरूच, त्यानंतर भावनगर, त्यानंतर पोरबंदर. आता पोरबंदर हे कशासाठी प्रसिद्ध आहे? महात्मा गांधी यांचा जन्म पोरबंदर या ठिकाणी झालाय. आलं का लक्षात? कुणाचा? महात्मा गांधी यांचा जन्म पोरबंदर. त्यानंतर <clears throat> या ठिकाणी आहे वेरवल, त्यानंतर मुंद्रा आणि या या ठिकाणी आहे दीनदयाल पोर्ट म्हणजेच कांडला बंदर. हे ऐतिहासिक काळापासून असणारे बंदर आहे. कांडला, मुंबई, त्यानंतर पणजी, जे एन पी टी आणि कोचीन, केरळमध्ये कोचीन या ठिकाणचे महत्वपूर्ण आहे. चेन्नई, एन्नोर, त्यानंतर विशाखापट्टणम, हल्दिया, पारादीप हे काय झाले? प्रसिद्ध भारतातील बंदर झाले. आणि आपल्या तयारीसाठी जी के जर मजबूत करायचं असेल एक एक मार्कासाठी तर हे मॅप काढून रिव्हिजन करणं आवश्यक आहे. आणि कोणत्याही क्षणी परीक्षा पास होईपर्यंत जर विचारलं की भारताच्या पूर्वेकडील बंदर कोणते आहेत, रिकाम्या जागा जोड्या लावा, मॅच the pair आणि चूक की बरोबर मध्ये प्रश्न येत असतात. त्यामुळे हा टॉपिक रिव्हिजन करणं आपल्या गरजेचं आहे, कारण का आपलं ध्येय आपल्याला गाठायचं आहे, ठीक आहे. संकट तर अनेक ठिकाणी येत असतात, संकट अनेक ठिकाणी येतात, प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, पण सुरुवात जिथं आहे तिथून करा, जे तुमच्याकडे आहे तिथून सुरुवात करा आणि एक दिवस तुम्ही विजेते शंभर टक्के असणार. धन्यवाद.